महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना एक राज्य एक गणवेश या राज्य सरकारच्या योजनेच्या तक्रारीबाबत निवेदन देऊन राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला निवेदनामध्ये म्हटले आहे की राज्य शासनाने यावर्षीपासून एक राज्य एक गणवेश योजना अंमलात आणली मात्र पहिल्या वर्षातील दोन महिन्यात या योजनेचा पुरता फज्जा उडालेला आहे शाळा सुरू होऊन दीड महिना झाला तरी अजून मुलांना गणवेश मिळालेले नाहीत आणि ज्यांना मिळाले त्यामध्येही बऱ्याच त्रुटी आढळून आल्यात येता पाचवी ते सातवीपर्यंतच्या मुलींना सलवार कुर्त्याऐवजी स्कर्ट व टॉप आणि मुलांना शर्ट चड्डी हा गणवेश दिला जात आहे प्रत्यक्षात मुलामुलींचे मापही न घेता अंदाजे एकाच मापाचे गणवेश देण्यात येत आहेत मुलींची उंची व शारीरिक ठेवण आणि दिलेला गणवेश यामध्ये बरीच तफावत आहे अत्यंत कमी उंचीचे कपडे घालणे मुलींना अवघड व लज्जास्पद वाटत आहे यावत पालकांनी नाराजी व्यक्त करून आमच्याकडे तोंडी तक्रारी केल्या आहेत मुलांना पण शर्टचड्डीमुळे त्यांच्यात न्यूनगंड निर्माण होण्यात होत आहे शिवाय येत्या आठवी ते दहावीपर्यंतच्या मुलींना सलवार कुर्ता दिला जात आहे त्याच्याबरोबर ओढणी मात्र देण्यात येत दिली जात नाही आणि नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळत नाही त्यामुळे होतकरू गरजू आर्थिक दुर्बल असणाऱ्या पालक व विद्यार्थ्यांचे या योजनेमार्फत राज्य सरकारने चेष्टा मस्करी केली आहे लाडक्या बहिणीची योजना आणणाऱ्या राज्य सरकारला मात्र बहिणीची लाडके भाचे आणि भाची यांचा विसर पडलेला आहे एक राज्य एक गणवेश ही योजना आणून शासनाने मुलांची आणि मुलींची फसवणूक केली आहे त्यामुळे महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आम्ही राज्य शासनाचा जाहीर निषेध करतो तरी शासनाने लहान आकुडूश स्कर्टचा गणवेश हा आजच्या जीवनशैली सामाजिक विकृती व मुलींची असुरक्षितता लक्षात घेऊन त्वरित बदलावा व सलवार कुर्ता आणि फुल पॅन्ट शर्ट द्यावा असे निवेदनाद्वारे सांगण्यात आले यावेळी शार सांगली शहर जिल्हाध्यक्षा संगीता अभिजित हार्गे मिरज शहराध्यक्ष शारदा माळी सांगली शहराध्यक्षा स्वाती शिरूर कुपवाड शहराध्यक्षा प्रियांका विचारे सांगली कार्याध्यक्ष वैशालीक धुमाळ कुपवाड कार्याध्यक्ष संगीता जाधव मिरज कार्याध्यक्ष रईसा चिंचणीकर जिल्हा उपाध्यक्ष पवित्रा केदीपाळे संगीता जाधव सांगली शहर सांगली जिल्हा सरचिटणीस शीतल सोनवणे मिरज शहर उपाध्यक्ष अश्विनी कोळी धनश्री केरीपाले मिनल कुडाळकर यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या महाराष्ट्र राज्य सरकारने एक राज्य एक गणवेश ही योजना राबवली आणि या योजनेमार्फत इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना स्कर्ट आणि टॉप देण्यात आले पण यापूर्वी पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना चुडीदार देण्यात येत होते त्याचबरोबर आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना चुडीदार देण्यात आले पण त्या राज्य शासनानं एक राज्य एक गणवेशच्या अंतर्गत अक्षरशः दुर्बल घटक तसेच बोधपूर्व गरजू विद्यार्थींची एक प्रकारे थट्टा मांडलेली आहेत दिलेले स्कर्ट हे त्यांच्या उंचीचे किंवा त्यांची माप न घेता एकसारख्या मापाचे घेतल्यामुळं बहुतांश ह्या सातवी सहावीच्या विद्यार्थ्यांची उंची असल्याकारणं या स्कर्टची उंची ही त्यांच्या गुडघ्यापर्यंत कधीकधी गुडघ्याच्या खालीपर्यंत इतक्या कमी उंचीची कपडे देऊन ह्या मुलींना असह्य भावना व्यक्त त्यांच्या मनात असह्य भावना तयार झालेल्या आहेत ज्यावेळेस ह्या मुली शाळेत वावरत असतात त्यावेळेस त्यांना त्या ते आकूड कपडे उंचीमुळे आ... त्यांना एक प्रकारे लाजीरवाणी गोष्ट वाटत आहे किंवा त्यांना ते असंही वाटत असे या राज्य सरकारने लाडक्या बहिणींची योजना राबवत असताना मात्र त्या लाडक्या बहिणींच्याच लाडक्या भाच्या भाचींना मात्र आकूड कपडे देऊन त्यांचे एक प्रकारे थट्टा माजवलेले आहेत आठवी ते दहावीच्या विद्यार्थींना जी सलवार कुर्ती दिलेले आहेत त्याच्यावर ओढणी यांनी दिलेली नाही आहे त्याचबरोबर आज बर ज्या नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेले आहेत महापालिका असू दे जिल्हा परिषद शाळेच्या शाळेत असू दे तर त्या विद्यार्थ्यांची गणवेशी आजूपर्यंत त्यांना मिळवले मिळवून दिल्या हे सरकार अयशस्वी ठरलेले आहेत यांची पटसंख्या गृहित न धरता एखादी योजना किंवा एखादी भूमिका त्यांनी स्पष्ट केल्यानंतर त्यातल्या कोणत्याही तांत्रिक गोष्टी विचारात न घेता फक्त त्या जनतेसमोर कशा तरी पूर्ण कराव्या ह्या हेतूने एक प्रकारे जनतेची ते फसवणूक करत आहेत आणि यांच्या एक रा, एक एक या एक राज्य आणि एक गणवेश या योजनेच्या विरोधात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व जिल्हा सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही निवेदन देऊन त्यांचा निषेध व्यक्त करत आहोत